पुणे जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पुण्यातून कोकणात जाणाऱ्या ताम्हिणी घाटात भीषण अपघात झाला आहे. एक थार गाडी थेट 500 फूट दरीत कोसळली आहे. या अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला आहे. ताम्हिणी घाट हा पुण्यातून कोकणात उतरण्यासाठी वापरला जातो. या घटनेत 6 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. 6 जणांचा शोध घेतला जात आहे. समोर आलेल्या माहितीनुसार पुण्याकडून कोकणात जाणाऱ्या एका थार गाडीचा भीषण अपघात झाला. तीव्र वळणावर गाडीचे नियंत्रण सुटल्याने गाडी थेट 500 फूट दरीत कोसळली असल्याचं समजते आहे. या भीषण घटनेत 6 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार थार गाडीतील लोक पर्यटनासाठी कोकणात जात होते. मात्र 3 दिवस त्यांचा संपर्क न झाल्याने नातेवाईकांनी पोलिसांकडे धाव घेतली. त्यानंतर या कारचा शोध घेतला जात आहे. घाटात शोधकार्य करताना अडचणी येत असून गाडीतील 6 जणांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.